हो हो आता फोन ठेव <laughs> आईचा फोन होता बहिणीचं लग्न ठरलंय ना फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती अहो या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही टिकाऊ फर्निचरची खरेदी करतो मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच ना समर्थ फर्निचर मॉल समर्थ फर्निचर अँड मॉल गुलेवाडी संगमनेर सुगाव बुद्रुक तालुका अकोले जिल्हा अहमदनगर लवजी शक्ती सेना रावरी नगर पाथर्डी या ठिकाणचे असणारे उमेदवार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे त्याचं कारण लवजी शक्ती सेना या महायुतीतली अधिकृत घटक पक्ष आहे आणि आमच्या काही रावरीच्या मातंग समाजाच्या बांधवांनी जो विरोधी उमेदवार असणारे तनपुरे यांना जो खोटा पाठिंबा पा दिला होता त्याचं आम्ही ह्या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि तो आमच्या संघटनेचाही कुठलाही पदिका अधिकारी नाही आहे त्याचा आम्ही पूर्ण लवजी शक्ती सेनेच्या वतीने ह्या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि आदरणीय शिवाजीराव कर्डले साहेब जे पाथर्डी नगर रावरी ह्या मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आहेत त्याच्यामागे लवजी शक्ती सेना व सकल मातंग समाजाच्या वतीने त्याला आमच्या लवजी शक्ती सेनेच्या वतीने वती जाहीर असा पाठिंबा आहे आणि येणाऱ्या काळात त्यांना जास्तीत जास्त मताने निवडून आणण्यासाठी लवजी शक्ती सेना त्यांच्यासाठी प्रामुख्याने नगर पाथर्डी रावरी मतदारसंघात काम करणार आहे सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय लवजी लवजी शक्ती सेना हा महायुतीमध्ये घटक पक्ष असून जे, जे काही या राऊरी मतदारसंघात आणि काही भाग नगरमधला तसेच काही भाग पाथर्डीमधला जो आहे त्या भागामधले जे उमेदवार आहेत शिवजीराव कर्डले साहेब यांना संपूर्ण लवजी शक्ती सेनेचा व पदाधिकाऱ्यांचा संपूर्ण पाठिंबा आहे तसेच जे काही आमच्या समाजाचे किंवा संघटनेचे नाव वापरून ज्यांनी इतर पक्षाला जो पाठिंबा दिलेला आहे तो कुठल्याही पदाधिकाऱ्याने संघटनेला विचारत न घेता व तो ज्यांनी काही पाठिंबा दिलेला आहे त्यांनी कुठल्याही लवजी शक्ती सेनेचा वापर न करता जी लवजी शक्ती सेना नगर जिल्ह्यामध्ये काम करते ही संपूर्ण संघटना व जे काही पदाधिकारी आहेत जे काही समाज बांधव आहेत हे संपूर्ण हे जे उमेदवार आहेत पाटील त्यांचा आम्हाला त्यांना मारुती इंटरप्राइजेस आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील तसेच सहावार आणि वार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध ड्रेस मटेरियल मिळेल प्रोप्रायटर मारुती सोनवणे ठिकाण राजापूर हनुमान मंदिराजवळ तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस